टायमिंगला आलो का? ओ माऊली, एक मिनिट, माझं शूटिंग चालू आहे दादा. नमस्कार, जी चित्र मंदिर आज आपण पाहत आहात अ, बाजीराव विहीर या पॉइंटवरचा किंवा या स्थळावरचा अभूतपूर्व सोहळा असा या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये माऊलींचं तर आगमन झालेलंच आहे. माऊलींच्या पादुका घेऊन वारकरी संप्रदाय हा सगळा पूर्ण चक्कर मारून एका ठिकाणी माऊलींच्या पादुका विराजमान होतील. आणि आता मानांच्या दिंड्या आहेत, रथ क्रमांक पुढे आणि रथ क्रमांक पाठीमागं. हे वारकरी बंधू सगळे या उताराचा आणि रिंगणाचा आनंद घेत आहेत या ठिकाणाहून. आणि माऊलींची पालखी पादुका पुढे गेलेल्या आहेत आणि काही वेळामध्येच या ठिकाणी नयनरम्य असा खूप मोठा माऊलींचा रिंगण सोहळा होणार आहे. अ, तरी सर्वांनी या ह्याच्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचं आहे भाविक भक्तांनी. आणि झी चित्र मंदिरच्या या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. माऊली ज्ञानोबांच्या गजरामध्ये आणि ठेक्यामध्ये टाळवादक सुद्धा खूप सुंदर असं सुरू आहे. त्या पाठीमागे भक्तगण बघता आहात आपण, खूप सुंदर उड्या मारत आहेत आणि विशेष म्हणजे पावसाचा आनंद घेत आहेत. अं, खूप छान. दादा, आपण कुठून आलात?
हा, आम्ही जालना जिल्ह्यातून घाटखेडा.
पाठीमागे जालना जिल्ह्यातून आलो. दादा, आपण कुठून आलात?
जालना जिल्हा, जालना जिल्हा.
आपण कुठून आलात? माऊली, आपण? हा, तर हे सर्व लोक आणि वारकरी संप्रदाय हा सर्व आपण आनंद घेत आहात सर्व या या- या विसर्जनचा. आणि हे सर्वजण आपापल्या परीनं सर्व कामाची बाजूला ठेवून करोडपती सुद्धा या माऊलींच्या सोहळ्यामध्ये सहभागी आहेत. कारण एक दिलं तर दहा मिळेल असं न मानता सर्व समभाव आणि सर्व समजातीभाव या ह्याला मेळ धरून ही सर्व लोक आज आपल्या या सोहळ्यामध्ये सामील आहेत. आणि सर्व वारकरी भक्तांचं झी चित्र मंदिरच्या वतीने मी खूप सारं स्वागत करतो आहे आणि यांना खूप साऱ्या शुभेच्छा.